नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रोफेसर Dragomir मार्फत द्राक्ष उत्पादकांसाठी वेबिनार याचे मराठीत अनुवाद. आता आपण Ethylene किंवा Ethephon चे कार्य आणि वापरबद्दल जाणून घेऊया. यामध्ये पानं गळण्यासाठी आणि वाढ थांबवण्यासाठी काय करावे हे पाहणार आहोत. वनस्पतींची पानझड होण्यासाठी आणि वाढ थांबवण्यासाठी काय करावे? कारण उष्णकटिबंधीय हवामानात वनस्पती वेलींची वाढ थांबवणे खूप कठीण आहे. वेली खूप सक्रिय असतात आणि त्या वाढतच असतात, पण त्यांना काही काळ विश्रांतीची किंवा वाढ थांबवण्याची गरज असते. हे सर्व पर्यावरणीय आणि व्यवस्थापन घटकांवर अवलंबून आहे, जसे की दिवसाची लांबी, तापमान, सापेक्ष आर्द्रता, पोषक तत्वे, सिंचन आणि वाढ नियामकाचे योग्य व्यवस्थापन करू शकतो. तर आता आपण कसे व्यवस्थापन करू शकतो ते पाहूयात. पाणी कमी करणे किंवा वेलींची सक्रिय वाढ थांबेपर्यंत पाणी पूर्णपणे थांबवणे. विशेषतः अमेरिकन रूटस्टॉक्सवर हे सर्वात महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा वेली सक्रिय असतात तेव्हा ते हार्मोन तयार करतात. हे हार्मोन सर्व नवीन पेशी तयार करतात आणि त्यामुळे पाने गळणे खूप कठीण होते. म्हणूनच वेलींची वाढ थांबवणे खूप महत्त्वाचे आहे. दुसरे म्हणजे पानगळ सुधारण्यासाठी मोलिब्डेन आणि मॅंगनीज सारखे काही पोषक तत्वांचा वापर, Ethephon सारखे वाढ नियामकाची फवारणी, कॉपर किंवा सल्फर पावडरचा वापर आणि सक्रिय वेली खुंटणे. खुंटल्यामुळे वेलीची आणि पानांची वाढ थांबवण्यास मदत होते. ही होती पानं गळण्यासाठी आणि वाढ थांबवण्यासाठी करावे लागणारे व्यवस्थापन यांची माहिती.